या वर्षाचा सुरुवातीचा काळ असो व आताचा, सर्वात गरम राहिलेला मुद्दा आहे तो मराठा आरक्षणाचा. उपोषणं झाली, आंदोलनं झाली, पण अजूनही या मुद्द्याचा निकाल काही लागत नाहीये. सगळे सोयरे अध्यादेश असो व आरक्षणासाठी दिलेली मुदत, आता ही भिस्त गोंगडं कधी वाळत टाकलं जाणार? सरकार बदलल्यावर याला वेग येणार का, की खुद मुख्यमंत्री या वा अशा अनेक वादांच्या मुद्द्यांसाठी युती तोडणार? असे अनेक प्रश्न सध्या सगळीकडूनच विचारले जात आहेत. यात कॉमन शंका कुठल्या, तर मनोज जरांगे राजकारणात येणार का, शिंदे आणि जरांगे एकत्र येणार का, यावर जरा प्रकाश टाकूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय, स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. विधानसभा निवडणूक आता नेहमीचाच चर्चेचा विषय ठरली आहे, पण याबरोबरच अजून एक मुद्दा चर्चेत येतोय तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. मनोज जरांगेंनी मुदतीवर मुदत दिला, पण अजूनही त्यांचा मुहूर्त काही गेला लागत नाहीये. त्यामुळे आता या आरक्षणासाठी जरांगे विधानसभेच्या मैदानात उतरणार का, ते कोणत्या पक्षातून निवडणूक लढणार की स्वतःच्या स्वतंत्र पक्ष स्थापन करणार, त्यांच्या निवडणूक लढवण्याचा विधानसभेवर परिणाम होणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता त्यात अशा चर्चाही दिसून आल्यात की विधानसभेदरम्यान जर महायुती तुटली तर शिंदेची शिवसेना युतीतून बाहेर पडून जरांगेंसोबत युती करून निवडणूक लढू शकते. आता हे कसं काय शक्य आहे, तर महायुती जरी वरून एक वाटत असली तरी पक्षांतर्गत महायुतीतही रस्सीखेच सुरू आहे हे आपल्याला माहित आहे. योजनांचा विचार करायचा झाला तर महायुतीत श्रेयवादावरून टीकास्त्र फेकली जात आहेतच, पण याच पार्श्वभूमीवर शिंदे आणि ajit pawar गटांच्या आमदारात जुंपल्याचंही पाहायला मिळत आहे. जनसन्मान यात्रेदरम्यान पुण्यातील जुन्नर तालुक्यात ajit pawar यांना भाजपाकडून काळे झेंडे दाखवण्यात आले, तसेच ajit pawar यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. हे तर आपण सगळ्यांनीच पाहिले. या घटनेत संतप्त झालेले आमदार अमोल मिटकरींनी devendra fadnavis आंकडे खुलासा मागितला. त्यावर भाजप आमदार जगदीश मुळीक यांना खुलासा मागण्याची मिटकरींची लायकी नसल्याचे सांगत त्यांच्यावर निशाणा साधला. मुंबई गोवा महामार्गाच्या कामावरून शिंदे गटाचे नेते रामदास कदमांनी मंत्री रवींद्र चव्हाणांवर टीका केली. रवींद्र चव्हाण हे कुचकामी मंत्री, त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी कदमांनी केली. त्यावर रवींद्र चव्हाणांनीही पलटवार करत रामदास कदम अडाणी माणूस, तोंड सांभाळून बोलावे अन्यथा तोंड फोडल्याशिवाय राहणार नाही असे प्रतिउत्तर दिले. माझे तोंड फोडायला तुला 100 जन्म घ्यावे लागतील असे कदमांनी त्यांना सुनावले. यावर रामदास कदमांनी बालिश विधाने करू नयेत असे भाजपाने म्हटले. तसेच आमची स्वतंत्र लढण्याची तयारी आहे अशीही समज देण्यात आली. एक ना अनेक कारणांवरून महायुतीत खटके उडत असल्याचं वारंवार पाहतोय. आता यामुळे विधानसभेआधीच युती तुटते की काय अशा शंका व्यक्त केल्या जातात. आता जर युती तुटली तर शिंदेची शिवसेना ही जरांगेंसोबत युती करण्याचे चान्सेस आहेत. हे कसं ते पाहू. जरांगेंची महत्वाकांक्षा ही जरी निवडणूक लढवण्याची नसून आरक्षण मिळवण्याची असली तरी समाजकारणाचा उपयोग होत नसल्याने राजकारणाचा उपयोग करावा लागेल काय अशी परिस्थिती त्यांच्यावर येऊन ठेवली आहे. याबाबत ते म्हणाले, हे बघा, आम्हाला आमचं हक्काचं आरक्षण पाहिजे, आम्हाला विधानसभेकडे जायला लावू नका, मराठा समाजाला आरक्षण द्या, नाहीतर विधानसभेच्या 288 जागा सर्व जाती समाजाला घेऊन आम्ही लढवू. यावरूनच ते राजकारणात प्रवेश करणार हे जवळजवळ नक्की असल्याचं दिसून येत आहे. पक्ष आणि चिन्ह जरी ठरले नसले तरी त्याचं हे मात्र फिक्स आहे. आता जर ते राजकारणात आले तर ते निवडणूक कशी लढणार आणि आरक्षण हवं आणि ते मिळत नाही म्हणून महायुतीवर टीका करणारे जरांगे शिंदेच्या फेवरमध्ये आहेत का? तर मनोज जरांगेंच्या मनात शिंदेविषयी सॉफ्ट कॉर्नर असल्याचं अनेकांकडून सांगितलं गेलंय. जरांगे महायुतीत फडणवीसांवर आणि पर्यायाने भाजपावर जितके आरोप करतात तितके ते शिंदेवर करत नाही. जेव्हा सकल मराठा समाज जरांगेच्या नेतृत्वात मुंबई, नवी मुंबईकडे रवाना झाला होता तेव्हा शिंदेच्या एका शब्दावर तो मुंबई बाहेर थांबला आणि नंतर मागेही फिरला, अशा चर्चा आहेत. फडणवीसांबद्दल जरांगेचं काय मत आहे किंवा आताच्या काळात त्यांनी त्यांच्यावर काय आरोप केलेत तेही पाहू. मी सर्व साफ करून टाकेन, तुम्हाला ग्रामपंचायतीचा सदस्यही होऊ देणार नाही, माझ्या नादाला लागू नका, तुम्ही आमचे दुश्मन नाहीत, मला तुरुंगात टाकणार आहात, टाका तुरुंगात, इथे बसायचं काय आणि तिथे बसायचं काय, मला तुरुंगात टाकल्यावर भाजपाची एकही सीट येणार नाही, नागपूरची सीटही पडेल, असा इशाराच मनोज जरांगे पाटील यांनी devendra fadnavis आंना दिलाय. हे आरोप प्रत्यारोप जरासे बाजूला ठेवले आणि लोकसभेवर नजर टाकायची झाली तर लोकसभेत जरांगे पॅटर्न मराठवाड्यात यशस्वी झाल्याचं पाहायला मिळालं होतं. मराठवाड्यात लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाच्या सत्ताधारी पक्षांच्या विरोधात जबरदस्त रोष दिसला होता. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली उभ्या राहिलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाने परभणी, बीड, जालना, नांदेड मतदारसंघात प्रभाव दिसून आला. बीड व परभणी लोकसभा मतदारसंघात ओबीसी विरुद्ध मराठा ध्रुवीकरण झाले होते. मराठवाड्यात जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, धाराशिव मतदारसंघात जरांगे फॅक्टर प्रभावी ठरला. त्यामुळेच 25 वर्षाची दानवेंची जिल्ह्यातील सत्ता जनतेने उलटून लावली. दुसरीकडे नांदेडमध्ये काँग्रेस उमेदवार वसंत चव्हाण आणि हिंगोलीत नागेश पाटील आष्टीकर यांनी विरोधी उमेदवारांना आसमानच दाखवले. त्यांच्या विजयात मराठा आंदोलनाचा अर्थात मनोज जरांगेंचा मोठा वाटा राहिला. छत्रपती संभाजीनगरमध्ये संदीप मान भुमरे हे शिंदे गटाचे आमदार निवडून आले, तरीही त्यांच्या मागे सपोर्ट हा जरांगेंचाच होता, अशाही चर्चा आता होऊ लागल्यात. लोकसभा निवडणुकीचा परिणाम हा विधानसभेवर होणार हे निश्चित आहे. त्यामुळेच आता या निवडणुकात मराठा समाज त्यांची शक्ती पुन्हा दाखवणार का आणि त्या शक्तींपुढे महाराष्ट्रात सत्तापलट होणार का हे पाहणं आपणा सर्वांनाच कुतूहलाचं आहे. जर शिंदे आणि जरांगे यांनी एकत्र निवडणूक लढवली आणि मराठा आणि इतर अल्पसंख्याक समाजाच्या बळावर निवडून आले तर आरक्षणाचा प्रश्न सुटणार की जरांगेंच्या डोक्यातही सत्तेची हवा जाणार, याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.